K D Choudhari Dalimb Yard Pune या युट्यूब चॅनलवर सातत्यानं बाजाराच्या घडामोडी ह्या शेतकऱ्याशी संवाद साधताना ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण नेहमी काम करतोय. आणि काल परवा सुद्धा आपण दोन दोन तीन तीन टायमिंगला निलाव केले. दुसऱ्या टायमिंगमध्ये सुद्धा आपण निलाव त्याच पद्धतीने जे सकाळी निलाव झाले त्या पद्धतीने दुपारपर्यंत निलाव करू शकलो. आणि या पद्धतीने जर आपल्याला मार्केटमध्ये दिलासा मिळतोय म्हणून मार्केटला विश्वासानं शेतकरी इथपर्यंत पोहोचतोय. कारण मधला काळ जागेवरती साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाचे सौदे होत होते. परंतु मी कालची व्हिडिओ जी सोडली होती की अचानक माल शॉर्ट दिसेल तुम्हाला. अचानक शॉर्ट दिसायला आता आज सुरुवात झाली. आज शुक्रवारच्या मानाने माल मार्केटमध्ये कमी आहे. जो माल सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार सातत्यानं माल चालला होता आणि बऱ्यापैकी तेरा तारखेला पाऊस सांगितल्यामुळे आपण भयभीत झाला होता. त्यातच सौदे हे आता जाग्यावरती कमी रेटमध्ये बरेचसे झालेत. परंतु ज्यांचा माल टिकण्यासारखा त्यांनी माल ठेवावा हे सांगितलं. त्याचं कारणच हे सांगितलं होतं की उद्याचा पासूनचा जो पिरियड चालू होणार आहे दुसऱ्या तिसऱ्या माळापर्यंतचा हा बऱ्यापैकी आता तिजीकडे प्रयाण होणार आहे. आणि तसं मला जाणवलं की आज आपण इथं पाहिलं तर आज शिंदेचा माल गेले पंधरा वीस दिवस चालू आहे. परवा दोन तीन दिवसापूर्वी पण आपण पाहिलं सत्तर बहात्तर रुपये गोटी गेली होती. आजही सत्तर रुपये गोटी आणि माल संपत आलेला आहे. म्हणजे खाली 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 माल झाडावरचा विरळून माल काढलाय ना, विरळून जेव्हा काढतो तेव्हा ठोकाळ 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 माल पहिल्यांदा येतो.
हा, बरोबर.
राहिलेले माल वज, वजन वाढतात आणि दहा बारा दिवसात सुद्धा वजन स्पीडने वाढतं.
हो.
तर मला हे सांगा, आता तुम्ही पंधरा दिवसाचा अनुभव घेताय, आजही मार्केटमध्ये तुमचा माल आहे. दोन दिवसापूर्वी माल जरा आपल्याला जास्त वाटत होता, आज थोडासा मर्यादित वाटला.
हो, मर्यादित आहे आज.
माल मर्यादित वाटला कारण जे दररोज येतात त्यांना ही सातत्यानं दिसायला लागले. पण शेवट भूक एका दिवसात तयार होत नाही. आता उद्या सुट्टी आहे, परवाचा खरं रेट तुम्हाला दिसेल, पण एका दिवशी सर्वांनी माल आणण्यापेक्षा आठवडाभर आता माल आणायचा आहे. आणि आठवडाभर माल आणत असताना तुम्हाला विरळून विरळून माल आणायचा नाही तर रविवारी बाजार तीज सगळ्या गाड्या रविवारीच. असं जर झालं तर तीजीकडे जाण्याच्या मंदीकडे जाऊ शकतो. पण तसं आपल्याला करायचं नाही. दररोज विरळून विरळून आहे ते दहा बारा दिवस चाललं किंवा जागेवरती जरी सौदे झाले तरी आपल्याला योग्य रेटमध्ये झाले पाहिजेत. कारण आज मी शिंदेचं इथं पाहिलं तर सत्तर रुपयाच्या वर साधारणतः दीडशे एकशे पंचावन्न रुपयापर्यंत आज ह्यांचा रेट गेलेला मला पाहायला भेटला. आणि जे चेमटे आहेत त्यांचाही जवळजवळ एकशे साठ रुपयापर्यंत गेला, खाली गोटी चौऱ्याहत्तर रुपये गेली. आणि आज ज्यांचा उच्चांकी रेट गेला म्हणजे माझ्या नजरेत आलेला आत्ताचा हा जो रेट आहे जो उच्चांकी तो दोनशे चाळीस रुपये किलोचा आज उच्चांक झाला. तर खरं तर त्यांची गोटी सत्याऐंशी रुपये गेली. आज जागेवरती सौदे सत्तर पंच्याहत्तर रुपयाचे बरेचसे या दोन चार दिवसात झालेले आहेत. मध्यंतरी माल काढला, परत थांबला तुम्ही आणि आज इथं आलाय सत्याऐंशी रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपये रेट गेलेला आहे. तर तुमचा सरासरी जो व्यापारी घेऊन जातो त्याचा ॲव्हरेज तुम्हाला काय बसलाय माहिती आहे? ह्याच्यामध्ये
सत्तर रुपये
एकशे सतरा रुपये तुमचा बदल्यासहित पडलेला आहे, पण तुमचा जो जागेवर निवडक माल जातो तो एकशे बावन्न रुपये ॲव्हरेज पडलेला आहे. आणि मी दोन चार दिवसापूर्वी सांगितलं लवकरच तुम्हाला दीडशे रुपयाचा रेट जागेवर सुद्धा दिसणार आहे, पण मध्ये परत थोडीशी मंदी आली, पण आज मार्केटमध्येच एकशे बावन्न रुपयाचा रेट ॲव्हरेज पडला. तर खरं तर अशा शेतकऱ्यांशी आपण चर्चा करताना त्यांचा अनुभव घेऊया की हे नेमकं काय करतात, मार्केटिंगच्या यांच्या पद्धती काय आहेत, गेले आठ दहा वर्ष आपल्याकडं ते येत असतात. तर तुमचं नाव सांगा आणि तुमचा माल काढणीचा अनुभव सांगा. तुम्ही माल तर चांगला आणलाय, पण माल कसा काढला पाहिजे मार्केटमध्ये आणि काय केलं पाहिजे?
माझं नाव सय्यद इक्बाल अमीर सय्यद, इक्बाल अमीर सय्यद, अं, राहणार मातली, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. आता गेले मी दोन हजार बारापासून इथे येतोय, पण आम्ही दरवर्षी विरळून विरळून माल आणतो आणि जसं विरळून माल आणला तर पाठीमागच्या मालाची साईज होती आणि आम्हाला ॲव्हरेज बी चांगलं भेटतं आणि पैसे जुळवतात नाही का.
पण आता तुमचा एवढा चांगला माल येतो म्हटलं तर तुम्हाला जागेवर पण ग्राहक येत असेल
येतात, पण आम्ही जागा कधी देतच नाही.
का? बरं, तुम्हाला हे विरळून आणत आणत असताना आणि जागेवरती व्यापारी एकट्टा पेमेंट देऊन तुम्हाला रोख बी पैसे देऊन जातो आणि त्यावेळेस जर योग्य रेट तुम्हाला जर मिळाला तर तुमची देण्याची मानसिकता का होत नाही?
नाही, आम्हाला आता एक वेळेस एकशे चाळीसने मागितला होता, तर त्यावेळेस आम्ही काय तुमच्याशी संपर्क केला होता आणि इथं मार्केटला आणून मी म्हणजे विरळून विरळून आणला, विकला, तर मला सरासरी बादल्या खाड्या सगळं एकशे साठ रुपयाची लागली होती त्यावेळेस.
हम्म. ज्या वेळेस एकशे चाळीस मागितला त्यावेळेस बदल्या खरड्यासहित तुम्हाला त्या पिरियडला एकशे साठ रुपयाचा ॲव्हरेज पडलं. खरं तर हे अनुभवाचं मार्केटिंगचं हे कौशल्य आहे. जर तुम्हाला दोन हजार बारा ते आज जवळजवळ तेरा वर्षाचा अनुभव तुमचा, दोन हजार पंचवीस तेरा वर्षाच्या अनुभवामध्ये यांना अनेक उन्हाळे पावसाळे पाहायला भेटले आणि या पद्धतीने मार्केटिंग जर केलं तर एकशे चाळीस रुपये मागत असताना एकशे साठ रुपयाचं जर ॲव्हरेज पडत असेल आणि आज जर शंभर रुपयाच्या आतमध्ये सौदे आहेत सगळीकडं, आहे कोणाचा शंभरच्या वर?
हो, बरोबर आहे. नाही, शंभर
एकाने सांगावं की शंभरच्या वर सौदे आत्ताच्या क्षणाला तर कुठंच नाहीयेत, पण अशा क्षणाला तुम्ही बदल्यासहित कितीचा रेट पाडलाय?
नाही, एकशे सत्तर रुपयाची.
एकशे सतरा रुपयाचा बदल्यासहित रेट पाडलेला. आता जागेवर घेऊन जाऊ शकत नाही, खरडा आहे त्याच्यात बराचसा. म्हणजे अशा पद्धतीने जर एक तुमचा मी फक्त विचार केला तर असा माल फक्त मार्केटला तुम्ही अनुभवाने येत आहे. बरेचसे जाग्यावर शेतकरी चांगला रेट मिळाला म्हणून जाग्यावर देण्याचा प्रयत्न करतायत, बरोबर? तुमचा काय अनुभव आहे शेवटी?
नाही, आता काय हे बरोबर आहे ना. आता हे जे बोलले ते तशीच परिस्थिती आहे. आम्ही सतत आम्हाला सवय झालेली आहे, आम्ही माल विरळून विरळूनच काढतो आणि एकाच गाडीत सतत माल घेऊन येतो. एकाच अं, म्हणजे औषधं फवारणी आहे ते सगळं एकत्रच करतो. त्याच्यामुळं आम्हाला त्याचं सगळं बेनिफिट चांगल्या प्रतीने भेटतं बुवा सरासरी आम्हाला आवरेज बी भेटतं आणि मार्केटमध्ये पैसे दोन रुपये जास्त होतात आमचे.
पण एक तुम्ही बोलता बोलता मला आम्ही दोघं तिघं घेऊन येतो माल, म्हणजे एका गाडीत दोन चार जणांचा माल घेऊन येत आहे, तिघ जणांचा, मग कुणाचा तीस कॅरेट, कुणाचा पन्नास कॅरेट, कुणाचा चाळीस कॅरेट, अशी शंभर एकशे दहाची गाडी करताय.
हो. हो, तिघ जण. हो. हो, एकशे वीस तीस.
हे नेमकं वैशिष्ट्य आहे की जर आपण आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मिळून जर गाडी भरली तर पन्नास पन्नास कॅरेट काढले, चाळीस चाळीस कॅरेट काढले दोघा तिघात, तर एकदम गाडीचा लोड पण आपल्याला करता येत नसेल किंवा केला तर आपल्याला मंदीत जाण्यापेक्षा ती जी मंदीचा अनुभव मिळतो, बरोबर.
हो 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 तेजी म्हणती जाणून.
किंवा भाजीपाल्याच्या गाडीत जर तुम्ही मला आणायचं म्हटलं तर त्या दहा वीस तीस चाळीस कॅरेट एकच शेतकरी आणायला गेलो, ती गाडीच तिकडे अडकती, खाली होत नाही लवकर.
हो
आणि मग त्या माणसाला जरा थोडंसं फिरावं लागतं म्हणजे दुसरीकडं, त्यावेळेस त्यांचा दहा पाच रुपये किलोचा तोटा होतो, पण गाड्या तरकारीच्या खाली होत नाही, पूर्ण गाडी आली तर पटकन खाली होते. तर या पद्धतीने आपण शेतकऱ्यांशी अनुभव घेत असताना मला एकच जाणवतंय की थोडासा माल विरळला पाहिजे आणि इथून पुढचा काळ दिवाळीपर्यंतचा आहे की तो रेट वाढीचाच आपल्याला भेटेल. नंतर Rajasthan चालू होईल, कर्नाटक सप्टेंबर एंडच्या नंतर थोडासा कर्नाटकचा इफेक्ट होईल. तर या संपूर्ण घडामोडी या सातत्यानं तुमच्या पुढे ह्यासाठीच मांडतो की जेणेकरून आजही शेतकरी मार्केटला समाधानी असताना जागेवरती भयभीत झालाय आणि त्याच्या ऑडिओ पण मी प्रसारित केले की रात्री शेतकऱ्यांना झोप लागत नाही. कोणी येतोय पंच्याहत्तर मागतोय, दुसरा येतोय पासष्ट मागतोय, तिसरा साठच मागतोय आणि त्यामुळे शेतकऱ्याला वाटते बाजार वाढतोय का घटतोय. त्यामुळे पंच्याहत्तर वाल्याला बोलून पटकन ठोका आणि आपलं मोकळं करा.
हो.
पण आज शिंदेची मी मुलाखत घेतली तर सत्तर रुपये त्यांना आजही पडतंय, त्यांचा माल संपत आलेला आहे गोटीचा रेट, आणि वर दीडशे एकशे पंचावन्न रुपयाचा रेट पडलेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी मार्केटिंग करताना नुसतं K D Choudhary येता मी तर मी सांगतो की आजूबाजूला पण तुम्ही फिरा, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला त्यातनं एखादी काही चुकी आमची आढळली तर तुम्ही आम्हाला सातत्यानं ते जागं करा, जेणेकरून तुम्हाला अजून सुविधा द्यायला आम्ही तयार राहू.
हा, बरोबर.
कारण आज Nashik मध्ये एक नंबरची आवक आपल्याकडे तीनच वर्ष आपण Nashik मध्ये गेलो, वेगळा पॅटर्न शेतकऱ्यांना दिसला, त्यामुळे शेतकरी आज तिथं खुश आहे. आणि सर्वाधिक आवक आपली प्रीमियम कृषी मार्केट Nashik ला आहे, सर्वाधिक आवक पुण्यामध्ये आहे. पण शेवट आवक येऊन रेट पण मिळणं गरजेचं आहे आणि ग्राहक वर्ग पण तेवढा ताकदीचा आपल्याकडे असल्यामुळं आम्ही तुम्हाला नक्कीच जागेपेक्षा मार्केटमध्ये आल्याच्या नंतर दहा पाच रुपये का होईना रेटमध्ये वाढच मिळते हे शेतकऱ्यांचे अनुभव मिळत आहेत. आणि नेहमी सांगतो की मार्केटमध्ये सगळा माल येणारच नाहीये, मोठे मोठे शेतकरी जागेवर सौदा करतायत, पण तोही सौदा जर योग्य रेटमध्ये झाला तर मार्केट आणि जागा ह्या दोन्हीची तुलना जर केली तर दोन्हीकडे रेट जर मिळाले तरच मार्केट चांगली चालतील, नाही तर जागेवर स्वस्त भावात तुम्ही दिला तर मार्केटकडनं अपेक्षा करून उपयोग नाही, कारण तो माल तिथं विक्रीला स्वस्त भावात जाणार आहे. धन्यवाद.